अरे ओ जुम्मा, मेरी जाने मन, बाहर निकल, आज जुम्मा है, आज का वादा है, देख मैं आ गया, तू भी जल्दी आ, मुझे मत तड़पा। अरे तू बोली थी पिछले जुम्मे को जुम्मा दूंगी, अगले जुम्मे को आज जुम्मा है तो आजा, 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 आजा।
कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या मदतीकरता आयोजित केलेल्या कार्यक्रमास पुणेकर रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. गरजू कलावंतांच्या मदत निधीसाठी सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांनी पुण्यात सुदेश भोसले लाईव्ह कॉन्सर्ट विथ मेलडी मेकर्स हा कार्यक्रम सादर केला. या प्रसंगी ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने सुदेश भोसले यांचा पुणेरी पगडी आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच स्वर्गीय किशोर कुमार यांचा अर्धपुतळा भेट देण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष योगेश सुपेकर, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, कार्याध्यक्ष बबलू खेडकर, सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माजिरे, संचालक सोमनाथ फाटके, अमीर शेख, राजरत्न पवार, अभय गोखले, उद्योजक फतेचंद रांका यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
रंग बरसे भीगे चुनर वाले.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन अ, ही जी संस्था आहे, सर्वप्रथम म्हणजे कलाकारांनी कलाकारांसाठी स्थापन केलेली संस्था आहे. आणि स्पेशली कोविड जेव्हापासून आला जगभरात, तेव्हापासून जे का कलाकार जे फक्त स्टेजवर काम करतात, म्युझिशियन्स असो, सिंगर्स असो किंवा साऊंड सिस्टमवाले, त्यांची फार परिस्थिती वाईट होती. तेव्हापासून ही संकल्पना आम्हाला आम्ही आपापल्या परीने करत होतो, पण अ, पुण्याचे काही कलाकार आपल्याकडे आलेत आणि त्यांनी सांगितलं की आपण अ, सिक्स्टीच्या अबाव म्हणजे सिनियर कलाकारांसाठी मदतीसाठी, ज्यांना ज्यांचं काम हल्ली कमी झालं आहे किंवा ज्यांना आर्थिक मदत हवी आहे, मेडिकल हेल्प पाहिजे घरं घेण्यासाठी, तेव्हा जेव्हा जे, जे कोणी आले ते सगळे ऑफकोर्स पुण्यातले म्हटल्यावर पुण्यातल्या प्रत्येक आर्टिस्टशी माझा एकदम घराचा संबंध आहे. आणि त्यांनी जेव्हा विचारलं, ही कल्पना मला सांगितली, तेव्हा मी म्हटलं आपल्या लोकांसाठीच कार्यक्रम करायचा, तुम्ही पुण्याहून यायची गरज पण नव्हती, फोनवर हे केलं असतं. आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की आम्ही मी काय काय करतो, आणि मी त्यांच्यासमोरच मोबाईलवर डेट पाहिली, डे डेट फ्री होती आणि ताबडतोब हो म्हटलं. आणि मला वाटतं आजचा दिवस म्हणजे हा कार्यक्रम झाला आणि सर्व जास्त म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि ज्यांनी आर्थिक मदत केली आणि प्लस जे श्रोते आहेत त्यांनी नॉर्मली आम आमच्यावर असं असतो की कार्यक्रम असल्या की आमच्याकडे पन्नास फोन येतात की आम्हाला पासेस हवेत, पण ह्या वेळेला असं काही झालं नाही. जनतेने आम्हाला खूप मदत केली आणि मला वाटतं पंचेचाळीस वर्ष मला या क्षेत्रात झाली, तर आपल्यातर्फे एक म्हणतात ना, आपल्याच कम्युनिटीतल्या आपल्याच सगळ्या बांधवांना एक म्हणजे खारीचा वाटा ह्या निमित्ताने मला मिळाला आहे. तर मी संदीप पाटील, राशीद, अशोक कुमार सराफ, प्रमोद कुमार सराफ, प्रवीण सराफ, मेलडी मेकर्स आणि पुण्यातले जेवढे ऑर्केस्ट्राचे मेंबर्स आहेत त्यांच्या म्हणजे ह्या म्हणतात ना ह्या संकल्पनेला माझा नेहमी सपोर्ट असेल आणि फार चांगली कल्पना आहे. आपणच आपल्या लोकांना जी मदत करायची ही म्हण आहे, त्यामध्ये आज मला खूप आनंद होतो आहे की मी छोटंसं काही काम आपल्या लोकांसाठी करू शकलो.
तर तुम्हाला पुतळा दिला एक, तो कसा वाटला?
तुमच्या माध्यमातून मी सुदेश सरांचे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने, तमाम पुणेकरांच्या वतीने, सर्व कलाकारांच्या वतीने मनापासून आभार मानतो की ही इतकी दिग्गज मोठी व्यक्ती आहे आणि त्यांचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासाचं सुवर्णपान त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन कधीच मुक्त होऊ शकत नाही. आणि इतकं आदर्श उदाहरण त्यांच्या परफॉर्मन्समधून आम्ही त्यांना लहानपणापासून पाहत पाहत पुढे आलो आहे आणि आजचा शो ऑल आर्टिस्ट फाउंडेशनला कायमस्वरूपी उर्मी देत राहील, ऊर्जा देत राहील. मी अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व संचालकांचे, ज्यांनी फॉलोअप घेतला, संदीपजी पाटील असतील, ज्यांची पुतळ्याची संकल्पना बबलूजी खेडकर असतील, गणेश गायकवाड असतील, सोमनाथ फाटके असतील, मनोज माजिरे असतील, या अश्विनी कुरपे असतील, मनोज मोरे असतील, ह्या सर्व अभयजी गोखले असतील, संदीप पाटील, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. या संचालकांशिवाय यशस्वी होऊ शकलं नसतं. त्यांनी कष्ट घेतले, वाजवलं सुद्धा, परफॉर्मन्ससुद्धा केला आणि सगळं सांभाळलं. तर एक खऱ्या अर्थानं आज आमच्या डोळ्यांचं पारणं फेडलेलं आहे आणि एक मोठा आशीर्वाद सुदेशजींचा आम्हाला या रूपाने मिळालेला आहे. मी सं संस्थेच्या वतीनं पुणेकरांचे आभार मानतो. सुदेशजींना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो ही सर्व त्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि मी एकच सांगतो की हे जे काही मी केलं ते काही असं फार मोठं नाही, कारण माझी सुरुवात ऑर्केस्ट्रातून झाली. मी म्हणजे म्हणजे तळागाळातून आम्ही महिन्याला वीस शो, पंचवीस शो, पस्तीस शो असे केले. आणि त्यावेळेचे म्हणजे कलाकारांची दुःख काय असतात, आम्हाला काय काय सोसावं लागतं वेगवेगळ्या गावात, वेळी अवेळी खाणं, प्रवास, तर मला माहिती आहे की स्टेजच्या कलाकारांना काय काय भोगावं लागतं. त्या त्या भावनेतून मी हे केलं. त्यामुळे असं मोठं काही नाही, कौतुक करण्यासारखं नाही. आणि मी नेहमी नाही, आणि मी स्टेजच्या क मी पार्श्वगायक झालो हे देवाची कृपा, पण मी स्टेजच्या कलाकारांसाठी फक्त मुंबई महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारतातल्या कलाकारांसाठी मी नेहमी तयार असतो.
है शायरी, ये गजल मेरी नहीं, ये गजल है आपकी। मैंने तो बस वो लिखा जो कुछ लिखा, आप शमा गए परवाने से परे चला जा, मेरी तरह जल जाएगा यहाँ कहीं आ, वो नहीं सुनता उसको जल जाना होता है, खुशी से हर गम से बेगाना होता है।